देवळाली कॅम्पला कारवाई सुरू होताच विक्रेत्यांनी स्वतः हटवली अतिक्रमणे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने प्रशासनाने रस्त्यावरील अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी मुदत दिली होती. ती संपल्याने प्रशासनाने सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत शहरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम सुरू होताच अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे हटवली. मोहिमेत आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक शिवाजी चव्हाण, अतुल मुंडे यासह कॅन्टोन्मेंट बोर्ड आरोग्य विभागाचे 15 कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील लॅम रोड, व्हीट मार्केट परिसरातील रस्ते झाले मोकळे.
आज दिनांक 3/1/2024 रोजी कॅन्टोन्मेंट बोर्डाने आपल्या कर्मचाऱ्यासह देवळाली कॅम्प शहरामध्ये जे काय अतिक्रमण केलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून मी कॅन्टोन्मेंट बोर्डाला सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या गोरगरिबांचं जे हातावर मोजणारे, हातावर मोजून व्यवसाय करणाऱ्यांचं जे अतिक्रमण केलेलं आहे ते योग्य नसून आपण त्यांना पर्याय जागा द्यावी. कारण आज इतका काय प्रमाणामध्ये बेरोजगारी माजलेली आहे, त्या माजलेल्या बेरोजगारीमध्ये गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं नुकसान होत आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाने केवळ अतिक्रमण करून चालणार नाही, तर त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना पर्याय जागा दिली पाहिजे, जेणेकरून देवळाली कॅम्प शहरातील बेकारी बेरोजगारी बंद होईल व व्यवसाय सुरळीतपणे चालू होईल. यासाठी मी कॅन्टोन्मेंट बोर्डाला सांगू इच्छितो की आपण त्यांना नोटीस देऊन मग अतिक्रमण करावे किंवा त्यांना पर्याय जागा द्यावी. आणि ज्याप्रमाणे जर कॅन्टोन्मेंट बोर्डाने त्यांना पर्याय जागा न देता गोरगरिबांच्या मालाचे नुकसान करू नये, अन्यथा कॅन्टोन्मेंटकडून आम्ही भरपाई केल्याशिवाय राहणार नाही, असा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी इशारा देतो. तरी कॅन्टोन्मेंट बोर्डाने याची गंभीर दखल घ्यावी आणि बेरोजगारांना पर्याय जागा द्यावी. देवळाली कॅम्प शहरामध्ये अनेक ठिकाणी पर्याय जागा असून बेरोजगारांना पर्याय जागा द्यावी, अशी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी मागणी करत आहोत.
KVR news प्रतिनिधी, देवळाली कॅम्प.